नमस्कार, मी Darshana. Welcome to the new vlog of Sudarsh vlogs. आजचा व्लॉग आहे शेतातल्या डबा पार्टीचा आणि शेतातल्या मजा मस्तीचा. चला तर मग बघूया काय काय केलं आम्ही शेतात. शेतात डबा पार्टी करायसाठी आलो होतो म्हणून घरूनच स्वयंपाकाचा डबा पॅक करून आणला होता. हे आमचं हरभऱ्याचं शेत. जिथपर्यंत नजर जाईल ना तिथपर्यंत शेवटपर्यंत हरभऱ्याचं शेत आपलंच आहे. रस्त्याने जाता जाता चालता चालता तुरीच्या झाडाच्या शेंगाही तोडून घेतल्या. शेंगा आता सोकत आल्या होत्या, पण थोड्या कवड्या कवड्या ज्या होत्या त्या तोडून घेतल्या, तोंडी लावायसाठी म्हणून होऊन जातील म्हणून. गाड्या पार्क केल्या आणि खोपडीपर्यंत जायला निघालो. मध्ये सांबार, पालक, वाटाण्याच्या शेंगा, जे काय जे दिसलं खायसाठी, सलाद करायसाठी ते तोडून घेतलं. हे बघा, इकडे कोणी सांबार तोडतंय, कोणी काय करतंय. हातात डब्यांच्या पिशव्या आणि सांबार वगैरे भाजीपाला सलाद करायसाठी जमा करत होतो. करता करता चालत चालत ही खोपडी आलीच. मग खोपडीजवळच बांबूच्या झाडाखाली सावलीत चटाई टाकली बसायला. खूप भूक लागली आहे म्हणून आधी जेवण करू आणि मग बाकीचं साम शेतातलं सामान गोळा करू असं ठरवलं, म्हणून जेवायला बसलो. शेतातून तोडून आणलेला ताजा ताजा फ्रेश सांबार, पालक, मेथी निवडून घेतलं आणि सलाद करायला घेतला. शेतात आलो आहे म्हणून पेपरवर काय जेवणार, केळीची झाडं आहे म्हणून केळीची पानच धुवून आणली, छान स्वच्छ पुसून घेतली आणि त्याच्यावर ताट वाढून घेतलं. घरून आणलेल्या शेवग्याच्या शेंगांची भाजी, भात, जिलेबी, पुदिन्याची चटणी, पोळी आणि शेतातला ताजा ताजा फ्रेश बनवलेला सलाद असं छान जेवण वाढून घेतलं आणि गप्पा गोष्टी करत क्वालिटी टाईम स्पेंड करत जेवण करून घेतलं निसर्गाच्या सानिध्यात. ही आहे कुंदाची वेल. हिवाळा म्हटल्यावर कुंदाची वेल छान बहरते. खूप इतकी फुलं आलेली होती की गोळा करता करता वेळ कसा निघून गेला कळलंच नाही. खूप सारी फुलं गोळा करून घेतली, काही खाली सा पडलेली होती, काही झाडाची तोडली. खूप मोठी फुलं तोडून जमा केली. नंतर जास्वंदाची फुलंही तोडून घेतली देवासाठी. ही आमची केळीची झाडं. काही केळांना केळाची अशी केळ फुलं लागली आहेत, तर काही केळीला छोटी छोटी केळं पण आली आहेत. ही बघा, ही छोटी छोटी केळं आता ही मोठी होतील काही दिवसांनी, मग आम्ही ही केळं तोडून खाऊ. तोपर्यंत आता ही केळं कधी मोठी होतात ह्याची वाट बघतोय. शेतात चालता चालता हे लहानपणीचं ना एक फटाक्याचं झाड दिसलं, मग एक फटाका तोडून ह्याच्या डोक्यावरही फोडून घेतला. हे छोटं नवीन केळाचं झाड. ही आमची मंजिऱ्यांनी बहरलेली तुळस आणि तुळशीच्या बाजूला हे एक बोरूच्या फुलांचं झाड निघालं आहे. हा परत हरभऱ्याचं शेत. ही इथे झटका मशीन लावली आहे जेणेकरून प्राण्यांचा त्रास कमी होईल म्हणून. आणि हे तार कंपाऊंड केलं आहे, याच्यात आम्ही भाजीपाला वगैरे पेरतो, दाखवतेच थोड्या वेळाने. इकडे आई घरी न्यायसाठी म्हणून हरभऱ्यात कुठे सांबार दिसतोय, जो हरभरा पेरला तेव्हा सांबार पेरलेला होता तो सांबार उपटून तयार घेत होती.
आता हा सांबार घरी नेऊन सांबारवडी करायची आहे. हे मिरचीच्या झाडाला बघा किती छान छान छोटे छोटे हिरव्यागार मिरच्या लागल्या, काही लालही झाल्या आहेत. झाडाच्या सर्वच मिरच्या मोठ्या झाल्या म्हणून जवळजवळ सर्वच मिरच्या तोडून जमा केल्या घरी न्यायसाठी. हे बोरीचं झाड बघा, आई कशी बोरं वेचते. इतका बोरांचा सडा पडला होता की बोरं वेचता वेचता थकून गेलो, म्हणून सर्व बोरं वेचून पण आणले नाही. इकडे हरभऱ्याला पाणी देणं सुरू आहे, त्याच्यासाठी शिफ्ट बदलत आहे. शेतात फिरता फिरता बघा कुत्र्याचे हे केस लागले आहे पॅन्टला, काढून घेतले, टोचत होते खूप म्हणून काढून घेतले. हे भाजीपाला लावायसाठी स्पेशल म्हणून केलेलं कार कंपाऊंडमध्ये काय काय आहे दाखवते. बाहेरही चांकुऱ्याच्या पानांचं झाड लावलेलं. चला आतमध्ये बघूया काय काय लावलेलं आहे. सध्या तरी इथे काही पेरलं नाही आहे, थोडंफारच आहे. आधी इथे भेंडीची भाजी झाडं लावलेली होती. हे बघा, ही आहे लाल बोंडी आंबाडी, ती आता सुकली आहे, त्याची बी जमा करायसाठी ठेवलं आहे. हे भेंडी, हे भेंडीची पण बियासाठी ठेवलेले आहे. हे वाढले आहे भेंड्या सगळ्या, याचं बी जमा करून हे परत पेरणार. ही टमाट्याची झाडं, सध्या ही टमाटे कच्ची आहे. बघा कसे टमाटे लागले आहे, काही हिरवेच आहे, काही असे लाल होत आहे. आता हे मोठे होतील आणि मग पिकतील. हा आहे कुयरीचा वेल, याला असे कुयऱ्या लागतात. याच्यात खूप मोठ्या प्रमाणात, सर्वात जास्त प्रमाणात आयरन असते. सोलून ह्याला जेवणासोबत खातात, याची भाजी पण करतात. तुम्ही खाता की नाही आणि तुमच्याकडे या कुयऱ्यांना काय म्हणतात ते मला कमेंट करून सांगा. बघा हे गावरान गुलाबाचं झाड आहे, किती सारे गुलाबाचे फुलं आहे बघा याला आलेले. काही फुलं तोडलं नाही गेले मग त्यामुळे सोकून पण गेले. हे सगळे फुलं आम्ही घरी नेणार आहे गुलकंद बनवायसाठी. बघा किती सारे फुलं जमा झाले आहे माझ्या ह्याच्यात. हे लावलेली आहे मशीन, हवा आली की हा फॅन गोल फिरतो आणि टन टन असा आवाज करतो. याच्यामुळे पिकावर बसलेले पक्षी सगळे उडून जातात. बघा हे आमची बाग. या बागेत कोणती कोणती काय काय झाडं लावलेली आहे, कोणतं झाड कशाचं आहे, काय काय त्याचे उपयोग आहे, हे सर्व आता आई सांगणार आहे. बघूया आई कोणत्या कोणत्या झाडाबद्दल काय काय सांगते तर.
हे आहे कढीपत्त्याचं झाड. हे औषधीयुक्त आहे आणि बहुगुणी आहे. याच्यामुळे समजा कढीपत्ता जर तेल करून आपण खोबऱ्याच्या तेलामध्ये जर कढीपत्ता उकडून वापरला तर डोक्यासाठी, केसांसाठी ते अति उपयुक्त आहे. असे हे बहुगुणी कढीपत्त्याचं झाड. आणि त्याच्यानंतर हे आहे बदाम. बदामाचा आपल्या ड्रायफ्रूट्समध्ये उपयोग होतो आणि बदामाचं तेलही उपयुक्त आहे. तर असे हे बहुगुणी बदामही आहे आपल्याकडे. त्यानंतर आहे ही जास्वंद. लाल जास्वंद हे ग गणपतीला अतिप्रिय आहे आणि फुलांमध्ये खूप सुंदर शोभून दिसतं असं हे लाल जास्वंद आहे. त्याच्यानंतर हे इथे हे जे आहे हे बोरू आहे. हे बोरूचे फुलं असतात. हे असे फुलं येतात, याची भाजी केल्या जाते.
आणि हे खाण्याकरिता खूप चांगले आहे आणि हे उष्ण मानलं जातं, त्याच्यामुळे थंडीच्या दिवसात याचा खूप चांगला उपयोग होतो. असे हे बोरू आहे आणि हे त्याचे बी आहे. या बियांचा उपयोग आपले जॉईंट जे आहे, जॉईंट पेन जर होत असेल तर या बियांचा उपयोग केला जातो. त्याचे औषधीयुक्त असे गुण आहेत. असं हे बहुगुणी औषधीयुक्त बोरूचं झाड. त्यानंतर हे आहे तगर. तगर हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की फुलं बाराही महिने याला फुलं येत असतात आणि खूप सुंदर छान छोटे छोटे फुलं येत असतात. असं हे आपलं तगरीचं झाड. नंतर हे आपल्याला दिसतंय पेरू. सध्या याला पेरू नाही आहेत, पण भरपूरसे पेरू याला लागतात आणि खूप छान गोड पेरू असतात आणि मिठ्ठूला सगळ्यात आवडतं असं प्रिय हे फळ आहे.
शेताच्या धुराने बांबू लावले आहे, पपई आहे, हे बिट्टीच्या फुलांचं झाड आहे. नंतर ही छोटी छोटी सागाची झाडं लावली आहेत. पूर्ण शेताच्या धुराने सागाची झाडं लावली. हे पुढे मोठी होतील, सध्या छोटी छोटी आहेत. बघा, ही आहेत सागाची झाडं, एकसारखी जे दिसत आहे ना ती. हे मोठं निंबाचं झाड आहे.
त्यानंतर हे परत बटमोगरा म्हणून आहे. सध्या हे थोडं छोटं आहे, याची छाट काढलेली आहे. बटमोगरा हे तगरीसारखंच थोडंसं एक मोठ्या प्रमाणातलं फुल आहे आणि छान पांढऱ्या कलरचं याला फुल येत असतं आणि हे पण बाराही महिने येतो. नंतर हा आहे झेंडू. झेंडूचे फुलं छान बहरलेला असा झेंडू आहे आणि खूप कलर पहा किती सुंदर आहे त्याचा, लाल आणि केशरी असा कलर आहे. दोन रंगांच्या छटा याच्यामध्ये आहेत आणि विविध असे भरपूरसे फुलं याला लागलेले आहेत. याला सध्या मोसंबी लागलेल्या नाही आहे. त्यानंतर हे आहे लिंबू. हे लिंबूचं झाड आहे, सध्या छोटा आहे, याला अजून फळं धरायचे आहेत. नंतर हे आहे चिक्कूचं झाड. याला आता चिक्कू लागले आहेत, थोडे कमी प्रमाणात आहेत, पण आता सुरुवात झाली आहे चिक्कू लागायला, त्यामुळे भरपूर चिक्कू त्याला येतील. हे आहे नारळाचं झाड. अजून हे दिसतं भरपूर मोठं आहे, पण ते खूप मोठं होतं. सध्या ते खूप छोट्या स्थितीत आहे आणि मोठं झाल्यावर याला छान शहाळं असे नारळ लागतात. झाड कच्चे अंजीर आहे, त्याला अंजीर पिकले की ते पिकवून मग माळेत ओढून त्याचे रेडीमेड अंजीर तयार होतात. ते सुकवून अंजिरामध्ये होतात आणि अंजीर ड्रायफ्रूटमध्ये. हा आहे वटाणा. हिवाळ्यामध्ये छान हिरवीगार मटर भरपूर भाज्यांमध्ये वापरले जातात, हे चविष्ट लागतात. त्याला छान सीताफळासारखीच पण थोडी वेगळ्या टाईपची अशी फळं लागतात. त्याला हनुमान फळ म्हणतात. टेस्टला सीताफळाचंच असतं, पण थोडं फिक्का असा याचा स्वाद असतो. नंतर आपला बहुगुणी आवळा. कार्तिक मासात याला भरपूर मान्यता आहे आणि आवळ्या आवळा कँडी, आवळा ज्यूस वगैरे याचे असे बहु खूप सारे उपयोग आहेत की जे आपण आपल्या नेहमीच्या खाण्यात उपयोग करू शकतो. असा हा आवळा. आता
झाडाचे काही आवळे खाली पडलेले होते, ते वेचून घेतले. बघा कसे छान छोटे छोटे गोल गोल आवळे लागले.
अशी बाजूला त्याच्याच आंबा आहे, याला आता मोहर धरतोय, काही दिवसांनी याला फळ येण्यास सुरुवात होईल. तसंच हे आहे शेवग्याच्या शेंगांचं झाड. शेवगा हा खूप उपयुक्त आहे आणि भरपूर कॅल्शियम या शेवग्याच्या शेंगांमध्ये असतं. तसंच त्याच्या पाल्यांचा पण उपयोग करता येतो. त्याचा पाला पण खाऊन, सलादमध्ये याचा पाला खाऊन त्याचा उपयोग होतो होऊ शकतो. कॅल्शियम वाढण्याकरता भरपूर उपयुक्त आहे असा हा बहुगुणी शेवगा. त्याच्यानंतर फळं लागली आहेत, अजून छोटी आहेत, पण रामनवमीपर्यंत ती भरपूर वाढून छान खाण्यायुक्त होऊन जातात, पिकतात आणि भरपूर असे रामफळं यावर्षी लागलेली आहेत झाडाला. खूप सारे रामफळं आहेत. आहे खारकेचं झाड, पण याला खूप वर्ष लागतात खारीक यायला. एक सहा सात वर्षानंतर याला फळं यायला लागतात. अजून हे थोडं छोटं आहे, फळं याला धरलेली नाही आहेत, पण याला फळं लागली की छान शिंदोळे असे भरपूरसे फळं याला लागतात आणि त्याच्यापासून खारीक तयार होते. याला आता फळं नाही आहेत, पण याला छान मोठे मोठे संत्र्यासारखेच असे लिंबू म्हणजे इडी लिंबू लागतात आणि ते इडी लिंबू खूप छान आणि टेस्ट असते त्याची. लिंबूपेक्षाही ते खूप तीव्र असतात असे इडी लिंबू. नंतर हे परत सीताफळ आहे. हे पेरूचं झाड आहे, त्याला छान पेरू लागलेले असतात. इथे हा मोगरा आहे. हा मोगरा उन्हाळ्यात फुलतो, आता याला फुलं नाही आहे. तसंच इथे आहे हे डाळिंबाचं झाड. आता सध्या याला डाळिंब लागलेले नाही आहेत, पण कालांतराने याला डाळिंब लागतील. तसं हे डाळिंबाचं. त्याच्याच बाजूने आहे आपलं जांभूळ. जांभूळही उन्हाळ्यात येतात, भरपूर जांभळं या झाडाला लागलेली असतात. हे लिंबूचं झाड, हे बाराही महिने लिंबू आहे, याला लिंबू लागलेले असतात. आणि आता याला सध्या बहर आलाय फुलांचा, फुलं थोडे मोठ झडून याला लिंबू लागतील. आतमध्ये थोडे लिंबू लागलेले आहेत. बाराही महिने याला लिंबू लागलेले असतात आणि त्याचा उपयोग आपण नेहमी खाण्याकरता, आपल्या जेवणाच्या आसपास आस्वाद घेण्याकरिता लिंबूचा उपयोग करत असतो. इथे आहे बेलफळाचे झाड, बेलाचे झाड. बेलफळ हे अशी बहुगुणी फळ आहे. त्याच्यापासून आपल्याला याचा का मुरब्बा तयार होतो आणि तो पोटासाठी खूप छान आहे. तसेच बेलाचे पान हे महादेवाला अत्यंत प्रिय आहे आणि त्यांच्या पूजेकरिताही आपण वापरत असतो. तसेच शुगरवरही त्याचा उपयोग होतो.
इकडे हरभऱ्याला पाणी द्यायचं होतं, स्प्रिंकलर सुरू करायचे होते, म्हणून ते पाईप बदल इकडच्या तिकडे पाईप बदलून शिफ्ट बदलणं सुरू होती. आणि बघा शिफ्ट बदलून झाल्यावर स्प्रिंकलरचं पाणी उडताना किती छान वाटतंय. वरती निळा निळा आकाश, खाली हिरवगार हरभरा आणि मधात त्याच्यात स्प्रिंकलरचं पाणी. शेतातून काय मन होत नव्हतं घरी यायचं. बघा संध्याकाळ होत होती. शेतातही बाबांनी चूल बनवली आहे, पुढे याच्यावर स्वयंपाक करता येईल असा. इंडक्शनवर चहा ठेवला, शेतात सामान होतं, चहापत्ती वगैरे, दूध पावडरचा चहा ठेवला आणि आईबाबांनी आजींनी चहा घेतला.
या चहा घ्यायला, शेतातला ताजा ताजा गरम गरम. इकडे आजी सांबार निवडते. आजीचा ऑलरेडी चहा घेऊन झाला आहे आणि आई आता चहा घेते, सांगते चहा कसा झाला आहे. आईच्या एक्सप्रेशन्सहून तुम्हाला कळेलच चहा कसा झाला आहे, क छान झाला आहे की नाही. तर चहा घेऊन झाल्यावर सगळा भाजीपाला जे शेतातून सामान फुलं वगैरे जमा केले होते ना, सगळं पन्नीत पॅक केलं, थैलीत टाकलं आणि थोडेफार सनसेटसोबत फोटोज बुमरँग केले. आणि मन होत नव्हतं घरी यायचं, तरी पण वेळ झाला होता म्हणून गाड्या काढल्या आणि घरी यायला निघालो. ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा आणि शेतात अजून कोणतं झाडे लावायचे ते पण सांगा.
व्लॉग आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you.